गावातील मुले मिळून गल्लीत खेळत होते. यात बॅट्समनने मारलेला चेंडू सापडत नसल्याने सर्वजण चेंडू शोधत होते. चेंडूचा शोध घेत असताना एका मुलाचा तोल जाऊन विहिरीत पडला. त्याला बाहेर निघता न आल्याने त्याचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना सोलापूर जिल्ह्यातील कंदल गावात घडली आहे. या घटनेत ओमकार संजय चव्हाण वय वर्ष पंधरा असे मृत्युमुखी पडलेल्या मुलाचे नाव आहे. कंदल गावातील निंबर्गी रस्त्यावर असलेल्या हरीश चपताळे यांच्या शेतातील विहिरीलगत मोकळे मैदान आहे. या मैदानावर गावातील काही मुले क्रिकेट खेळत होती. त्यामध्ये ओमकार चव्हाण हा देखील खेळत होता. दरम्यान एका मुलाने मारलेला चेंडू विहिरीकडे गेला. शोध घेत असताना चेंडू सापडत नसल्याने सर्वच मुले चेंडू शोधण्यासाठी विहिरीजवळ आले. तेव्हा विहिरीच्या कडेला हरवलेला चेंडू शोधताना पाय घसरल्याने ओमकार हा पंच्याहत्तर फूट खोल असलेल्या विहिरीत पडला. ओमकारचा पाण्यात पडल्यानंतर दगडावर डोके आपटल्याने डोके फुटले. यामुळे त्याला बाहेर निघता आले नाही. यातच त्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. ओमकार विहिरीत पडल्याने सोबतची मुले घाबरली आणि त्यांनी गावाकडे धाव घेत घटनेची माहिती गावात दिली. यानंतर ओमकारच्या आईवडिलांसह गावकऱ्यांनी विहिरीकडे धाव घेत शोध सुरू केला. पण विहिरीला पायरी नसल्याने विहिरीत उतरणे अवघड झाले. दरम्यान या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच मंद्रुप पोलीस घटनास्थळी दाखल झाले. यानंतर मृतदेह बाहेर काढण्यात आला.